पिंपळगाव खांड धरणाच्या प्रोटेक्शन वॉलला पोखरून 1,51,95,647 रुपये ठेकेदाराच्या घशात.
नमस्कार प्रेक्षकांनो, Akole 9 न्यूज आज पिंपळगाव खांड धरणाच्या या ठिकाणी आलेलं आहे. हे धरण ओव्हरफ्लो झालं आहे, धरणाची ही भिंत आहे. या ठिकाणी सेफ्टीसाठी या बाजूने ही काही जी भिंत बांधलेली आहे, ह्या भिंतीसाठी कुठेही वाळू वापरली नाही आहे. या ठिकाणी ही पूर्ण भिंत ग्रीटमध्ये बांधलेली आहे. याची क्वालिटी कंट्रोलचे जे काही अधिकारी असतील त्यांनी तातडीनं चौकशी करावी. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. बघा हे काम बघा, अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. पिंपळगाव खांड धरणाच्या बाजूला ही जी काही संरक्षण भिंत बांधली आहे, अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे त्या बांधकामाला वाळू वापरली नाही असं या स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. लाखो रुपये खर्च झाले, अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे. या ठिकाणी जे कोण अधिकारी असतील त्यांनी या ठिकाणी एकदा येऊन, क्वालिटी कंट्रोलचे अधिकारी असतील यांनी या ठिकाणी येऊन एकदा पाहणी करावी. संबंधित अधिकारी जे कोणी असतील त्यांनी तातडीनं या कामाची चौकशी करणं अत्यंत गरजेचं आहे. अत्यंत चुकीचं काम या ठिकाणी झालेलं आहे.
अकोले तालुक्यातील पिंपळगाव खांड धरणाच्या प्रोटेक्शन वॉलसाठी पाटबंधारे विभागाकडून जवळपास 1.5 कोटी रुपयांचा निधी खर्च करून बांधण्यात आली होती. परंतु अवघ्या काही महिन्यातच कामाचं पितळ उघडं पडलं आहे.
तर Akole 9 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आलोय आपण पिंपळगाव खांड धरणावरती. या ठिकाणी आलोय. या ठिकाणचे गावातील ग्रामस्थांचं म्हणणं होतं की या ठिकाणी जो रोड झालेला आहे तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा झाला आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, हा जो डांबरी रोड आहे या ठिकाणी बघू शकता की ही पूर्ण माती आहे. हे बघा, या ठिकाणी पूर्ण माती आहे. खरं तर डांबरी रोडवरती या ठिकाणी गवत पण उगवलेले बघा, हे गवत बघा, ही पूर्ण माती माती आहे. हे काम अत्यंत चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे. गावातील ग्रामस्थांचं म्हणणं आहे का या ठिकाणचे जे कोण क्वालिटी कंट्रोलचे अधिकारी असतील त्यांनी या ठिकाणी येऊन एकदा बघावं. या ठिकाणी भरपूर सारे पर्यटक येत असतात, पण या बाजूला शासनाने जो खर्च केलाय हा रस्ता अत्यंत चुकीच्या पद्धतीनं, हे बघा पूर्ण माती या ठिकाणी.
डांबर आहे ना या मातीवरती या ठिकाणी टाकलेले, अत्यंत चुकीचं आहे. बघा, डांबरीवरती गवत उगवलेले, मातीवरतीच या ठिकाणी थोडंफार डांबर टाकून आहे ना रोड काळा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघा, क्वालिटी कंट्रोलचे कोण अधिकारी असतील त्यांनी या ठिकाणी येऊन या रस्त्याची एकदा पाहणी करणं अत्यंत गरजेचं आहे. पूर्ण माती आहे, पूर्ण माती. तर आपण या ठिकाणी इथं बघू शकतो, पूर्ण मातीवरती थोडंफार डांबर टाकून काळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. संबंधित जो कोणी ठेकेदार असेल किंवा जे कोण अधिकारी असतील त्यांनी ते तातडीनं
जीर्ण झालेल्या खडकाला मजबूत करणे, धरणालगत विंग वॉल आणि प्रोटेक्शन वॉल या कामासाठी भरीव अशी तरतूद असताना देखील सदर कंत्राटदाराकडून अतिशय निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी केल्याचं प्रथमदर्शनी दिसत असल्यामुळे आता चर्चांना उधाण आलं आहे.
मुरमाचं हे टाकलेले बघा, किती बोगस काम केलेले. बघा, या ठिकाणी दगड दिसतो. या ठिकाणी कोणत्याही प्रकारे जेसीबी किंवा काही लावायची गरज नाहीये. दोन माणसं टिकाऊ फावडं घेऊन लावलं तरी ही भिंत एका दिवसात तोडू शकतात. एवढं बोगस काम झालेलं आहे, लाखो रुपये खर्च केलेले आहे. बघा दगडाने या ठिकाणी बघा हे सांडलेलं आहे. नवीन काम आहे तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे सिमेंट लावायची गरज नाही. हे तुटतंय, अत्यंत बोगस. हे बघा, जे कोण क्वालिटी कंट्रोलचे अधिकारी असतील त्यांनी या ठिकाणी एकदा येऊन बघावं. हे बघा, क्वालिटी कंट्रोलचे जे अधिकारी असतील त्यांनी डोळे उघडा आणि हे लाखो रुपये शासनाचे, सामान्य जनतेचे बोगस खर्च झाले. बघा एकदा, यात पूर्णपणे दगड टाकलेले आहे, दगड, मुरमाचे दगड टाकलेले आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम आहे. बघा तुटतंय सगळं हे. हे बघा, अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. हे बघा, एका दगडाने हे तुटतंय. टिकाव फावडं घेतलं तर भिंत तुटून जाईल. त्या भिंतीला या ठिकाणी दगड आहे, तो दगड दिसू नये म्हणून या ठिकाणी नवीन सिमेंट लावलेलं आहे. हे बघा, आता हे तोडल्यानंतर याच्यात दगड दिसेल. हे बघा, तुटतंय ते पूर्ण, हे तुटलंय. हे बघा, दगड दिसतोय. क्वालिटी कंट्रोलचे जे अधिकारी असतील त्यांनी यातला दगड बघावा. लाखो रुपये शासनाचे खर्च झालेले. जे कोणी अधिकारी संबंधित ठेकेदार असेल यांच्यावरती योग्य ती कारवाई करणं गरजेचं आहे. हे बघा, तडे गेलेले, याच्यात पूर्णपणे दगड टाकलेला आहे, दगड, तो दगड दिसू नये म्हणून या ठिकाणी हे सिमेंट लावलेले आहे. हे बघा, तुटतंय.
असं पूर्ण या भिंतीचं काम आहे ना, अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे.
पिंपळगाव खांड धरण हे तर अकोल्यासाठी एक जीवनदान म्हणावे लागेल, कारण कोथरूडपासून ते अकलापूर आभाळवाडीपर्यंत या पाण्यावरती अनेकांचे प्रपंच स्थिरावलेले आहेत. आजूबाजूला कुठल्याही धोका निर्माण होऊ नये व अडीअडचणीच्या काळामध्ये सदर ठिकाणी गैरप्रकार घडू नयेत, त्यासाठी पाटबंधारे विभागाकडून सदर कामासाठी 1.5 कोटीपेक्षा जास्त रकमेचे काम मंजूर करून काम प्रत्यक्षरित्या योग्य पद्धतीने करून घेणे अपेक्षित होतं.
या ठिकाणी ही जी भिंत आहे त्या भिंतीचा पाया आहे, आपण बघू शकता त्या पायाखाली किती मोठं भगदाड पडलेलं आहे. हेच भगदाड पिंपळगाव खांड धरणाला भविष्यात पडू शकतं. हे आत्ताच नवीन बांधकाम झालेलं आहे. पिंपळगाव खांड धरणावरती लाखो रुपयाचा चुराडा आहे.
परंतु तसं न होता अतिशय मनमानी पद्धतीने व संगनमताने हे काम केल्यामुळे आता सदर कामाच्या चौकशीची मागणी जनतेकडूनच होत आहे.
सगळं बोगस काम झालेलं आहे या ठिकाणी. जे कोणी अधिकारी असतील त्यांनी या ठिकाणी येऊन बघा. या ठिकाणी हे मोठे दगड आहे बघा, हे दगड दिसतं या ठिकाणी बघा. हे अत्यंत निकृष्ट शासनाचा लाखो रुपये निधी पाण्यात गेलेला आहे. या ठिकाणी पाणी आहे पण लाखो रुपयाचा निधी हा पाण्यात टाकलेला आहे. यात सगळे दगड टाकलेले, दगड बघू शकता, ते दगड बाहेर आलेले, त्याच्यावरती नवीन सिमेंटचा पोचारा केलेला आहे. हे बघा या ठिकाणी आपण बघू शकता सगळे दगड आहे या ठिकाणी. अत्यंत बोगस काम आहे. जो कोणी ठेकेदार असेल, जे कोणी संबंधित कर्मचारी असतील त्यांनी बघावं. या पिंपळगाव खांड धरणावरती आपण आलेलो आहे. अत्यंत बोगस काम झालेलं आहे. संबंधित जे कोणी अधिकारी असतील, जो कोण ठेकेदार असेल त्याच्याकडून काम अत्यंत व्यवस्थित करून घ्यावे. अत्यंत चुकीचं काम झालेलं आहे. यात कोणत्याही प्रकारची वाळू वापरलेली नाही.
बोट लावेल तिथे गुदगुल्या अशा पद्धतीने हे काम झालं आहे. तालुक्यात वारंवार पाणी प्रश्न पेटत असतो, परंतु या भिंती देखील पेटतील असा विचार देखील अकोलेकरांनी कधी केला नसेल.
या ठिकाणी अत्यंत बोगस काम झालेलं आहे. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी कोणत्याही प्रकारची वाळू वापरली नाही. या ठिकाणी हे जे नवीन प्लास्टर दिसतंय, हे साईडचे दगड दिसू नये म्हणून हे प्लास्टर केलेलं आहे. या ठिकाणी क्वालिटी कंट्रोलचे जे कोणी अधिकारी असतील यांनी या ठिकाणी येऊन एकदा या कामाची चौकशी करावी. सामान्य जनतेचा लाखो रुपयाचा निधी.
आज त्याच भिंती पेटल्यात व त्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. प्रशासनाने योग्य खबरदारी घेतली असती तर कदाचित हे विदारक चित्र बघायला मिळाले नसते.
ही जी भिंत आहे, ग्रामस्थांचं म्हणणं आहे की या भिंतीत याच ठिकाणचे हे सर्व दगड टाकलेले आहेत.
प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे कामाचा बोजवारा उडाला आहे. सदर कामाच्या चौकशीची मागणी Akole 9 न्यूज करत आहे.